भवन्तु ब्रुवन्तु तेन प्रमाणे दीर्घमाण शान्तिरस्तु पुष्टिरस्तु तुष्टिरस्तु कल्याण करतो वरदो भवन्तु ब्रुवन्ति इह पुण्याः पुण्याः वाचनमहं करिष्येह पाद्योपाद्यं समर्पयामि.
आज पार पडत आहे. या निमित्ताने उपस्थित उदापूर गावचे सर्व ग्रामस्थ, त्याचप्रमाणे ओतूर गावचे आपल्या विद्यालयाचे ग्रामविकास चैतन्य ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष अनिल शेठ तांबे, उपाध्यक्ष प्रभाकर शेठ तांबे, रघुनाथ दादा पानसरे हे सर्व उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे गाडवे सर.
ही मंडळी त्यावेळी तन्मयतेने हे मंडळ रजिस्टर करण्याचं काम केलं. आवर्जून उल्लेख करावा लागेल की पुणे जिल्हा परिषदेचे तत्कालीन अध्यक्ष माननीय बापूसाहेब थिटे यांच्याकडे मी ग्रामपंचायतीच्या मालकीची ही जागा झाल्यानंतर या इमारतीकडं मंडळाकडे पैसे नव्हते. आम्हाला पाच सहा लाख रुपये तुम्ही द्या जेणेकरून आम्हाला ग्रामपंचायत ग्रामपंचायतीला कर्ज द्या, कारण जागा ग्रामपंचायतीची होती आणि त्यामुळे आम्हाला इथं हायस्कूलची इमारत बांधता येते पंचायतीच्या मालकीची. बापूंनी ती फाईल फेटाळली. त्याचं कारण त्यावेळेस उदापूर ग्रामपंचायतीचे वार्षिक बजेट जे होतं ते बत्तीस हजाराचं होतं. बत्तीस हजार रुपयाचं बजेट असताना तुम्हाला सहा लाख रुपये द्यायचे कसे हा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला. अखेर शेवटी मला राज्याचे त्यावेळचे मंत्री महाराष्ट्राचे नेते शरद पवार यांच्याकडे जावं लागलं. त्यांनी बापूंना फोन केला आणि उदापूरच्या या हायस्कूलसाठी तुम्ही सहा लाख रुपये द्या, नियम बाजूला करा, परंतु यांना सहा लाख रुपये द्या, हे आवर्जून साहेबांनी सांगितलेलं होतं. आणि त्यावेळेस पैसे ग्रामपंचायतीकडे आल्यानंतर त्याचं प्रत्यक्ष एज्युकेशन करण्याचं काम त्या तत्कालीन सरपंच माननीय आप्पासाहेब होनराव यांची मला आवर्जून आठवण काढली पाहिजे. त्यांनी हा संपूर्ण डोळा उभा केला, वसंत मिस्त्रींनी काम केलं. आमचं तक्रार व्हायची, परंतु या सगळ्या मंडळी जेव्हा पार गावामध्ये मेहनत केली आणि हे मंदिर आपण उभं राहिलं. आज चाळीस वर्ष झालं. त्या मुलांनी आता दोन लाखाचा अडीच लाखाचा चेक दिला. मी विचारलं एकच बॅच चुकवले, तुमची एकच बॅच नाही, सदुसष्ट सालापासून आतापर्यंत किती बॅच झाल्या त्या शाळेत? तर या सगळ्या बॅचवरती ही जबाबदारी आहे आणि तुम्ही जमले की मग आम्ही आहेच. पण ग्रामस्थांची ही प्रामुख्याने जबाबदारी. मी आता हांडे साहेबांशी बोलतो, तुम्ही डिझाईन किती केली, काम कसं करणार आहात, त्याचे सीडी काढली का तुम्ही, ते सगळं एकदा सामुदायिकपणाने सगळ्यांना दाखवा. हे माझं सगळ्यांना विद्या विकास मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना म्हणणं आहे, सगळ्यांना एकदा हे आल्यानंतर सगळ्यांना दाखवा. नवीन नवीन सूचना काय असतील त्याच्यात आपल्याला बदल करता येईल, काम परत काय होणार नाही. आणि अशा या चांगल्या मंगलमय कार्यक्रमाला आज संस्थेच्या अध्यक्ष अनिल शेठ तांबे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे सर्व पदाधिकारी आहेत, आपले ग्रामस्थ आहेत. पुणे मुंबईवरून आलेली सगळी मंडळी काल यात्रेसाठी आलेली होती, ती सगळी या कार्यक्रमासाठी आवर्जून थांबलेली आहेत. मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि विद्या मंदिर उत्तर उत्तर प्रगतीपथावर जावं अशा प्रकारची परमेश्वर चरणी, वाकोबा चरणी प्रार्थना करतो. आजपर्यंत या गावाने जी जे सार्वजनिक काम हातामध्ये घेतलेलं आहे ते पूर्णपणाने यशस्वी केलेलं आहे. अहो, ह्या वाकोबाच्या देवळासाठी हा आप्पा म्हणजे किती जीव काढत होता मला माहिती. सकाळपासून संध्याकाळपर्यंत या गावामध्ये शंभर दोनशे फेऱ्या मारायची ही मंडळी, परंतु पै पै गोळा गेला आणि या गावातली सगळी कार्य यशस्वी झालेली आहेत. तसंच कार्य या नवीन पिढीच्या हातून घडावं अशा प्रकारची मी या ठिकाणी इच्छा प्रदर्शित करतो. आणि ग्रामपंचायतीच्या सरपंचाने गावातून सांगा की हे भाडं तुमच्याकडे येत नाही, त्याचा कायदेशीर सगळा निकाल मला माहिती काय येतो, त्याला जपून आणि या संस्थेला तुम्ही संपूर्णपणाने मदत करावी. कारण ग्रामपंचायत आणि संस्था ही वेगळी नाही, ही उदापूरचीच आहे आणि उदापूरचीच मुलं या शाळेमध्ये शिकणार आहेत. तेव्हा या सगळ्या मुलांना या ठिकाणी मी शुभाशीर्वाद देतो. या शिक्षक हा शिक्षक वृंद जो आहे आज जरी उचलून येत असताना ते प्रामाणिकपणाने काम करणार आहे, प्रामाणिकपणाने काम करणारे आहेत. यांच्याकडनं या उदापूरमधली तरुण पिढी ही बालकाली चिमुकलं यांचं आयुष्य यशस्वी करण्यासाठी त्यांना ज्ञानार्जन त्यांनी करावं. या ठिकाणी आपण सगळीजण मंडळी उपस्थित राहिलेला आहात, तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आणि लवकरात लवकर आपण कामाला सुरुवात करू आणि हे काम वाकोबाच्या कृपेने, मुक्ताबाईच्या कृपेने आपल्या हातून संपूर्णपणाने यशस्वी होऊ. कारण या गावामध्ये शिक्षण ही प्रथम प्रायोरिटी आहे. एक काळ असा होता, एक काळ आपण शेती प्रायोरिटी मानत होतो, पण शेती हा आपला उपजीविकेचं साधन होतं. परंतु जुन्या काळामध्ये आपली मंडळी सुद्धा शिकलेली होती, जीपी पर्यंत लोखंडे कंपनी जाऊन पोहोचलेली होती. मुंबईच्या जस्टिस ऑफ पीस ज्याला म्हणतात अशा पद्धतीने आंबेडकरांच्या या विचारसरणीने त्या काळात शिकलेली मंडळी सुद्धा आपल्या गावामध्ये आहेत. त्यांचा सुद्धा विचाराचा आपण फायदा घेतला पाहिजे. डॉक्टर धनंजय लोखंडे सारखा एक पुणे विद्यापीठामध्ये काम करणारा तरुण, यांचंही मार्गदर्शन आपण घेत, कारण विद्या विद्येच्या प्रांगणामध्ये काय काय गरज आहे, ही गरज आपल्याला सगळ्यांना कळण्यासाठी या नामवंत मंडळींचा फायदा घ्यावा, त्यांचे विचार आपण जाणून घ्यावे, अशा प्रकारची मी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. आपण सगळी मंडळी या ठिकाणी आहोतच आणि याला शुभाशीर्वाद देऊया. आज अध्यक्ष आलेत, चांगली धुरा सांभाळतो, रोज पाहतो मी तुम्हाला व्हॉट्सअपवर. त्यामुळे आमच्या मित्राचे चिरंजीव, त्यामुळे मला बोलावं लागतं की अत्यंत उत्तम पद्धतीने ते काम करतात. आता थोडंसं कमी बोलतात ते, पण काम जास्त करतात, हा त्यांची ख्याती. त्यामुळे तुमचे आभार मानतो, आपल्या सगळ्यांचे आभार मानतो, ग्रामपंचायत सदस्य हा आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.
अनेक जुने जाणती मंडळी त्या ठिकाणी रखमादादा आहेत, आप्पा दादा आहेत, ही सर्व मंडळी छबूदादा आहेत, ही सर्व मंडळींनी ज्या वेळेला सहकार्य केलं आणि ही इमारत उभी राहिली. त्याचप्रमाणे भाऊंनी आता भाऊ तुम्ही सांगितले त्याचे आणि दिलीप भाऊंनी देखील त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे सर्वांनी सहकार्य केलं. आपल्याला सर्वांना या ठिकाणी आपण सुरुवातीचा कालखंड हा मंदिरामध्ये या ठिकाणी आपण शाळा शिकलो आणि मंदिरामध्ये शाळा शिकत असताना एकोणीसशे त्र्याऐंशी साली या ठिकाणी या शाळेची इमारत उभी राहिली आणि त्यानंतर आपण या ठिकाणी या विद्यालयाला सुरुवात झाली. अशा पद्धतीचा हा इतिहास आहे. त्यावेळेला देखील असं भरभरून सर्व ग्रामस्थांनी आपल्याला साथ दिली. त्याचप्रमाणे या शाळेसाठी ज्यांनी जागा दिली ती समस्त चौधरी मंडळी असतील, समस्त धाकटे शिंदे मंडळी असतील, त्यांचाही या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि अनेक संस्थे उदा ओतूरच्या संस्थेचे अनेक या ठिकाणी पदाधिकारी आहेत, त्यांना त्यांचे या ठिकाणी अभिनंदन करतो. आर्किटेक्ट हांडे साहेब आहेत. असो, आपण सर्वांनी आतापर्यंत जसे गावातील प्रत्येक विकास कामासाठी साथ दिली, इथून पुढे देखील आपण या कामाला साथ द्याल असे या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्व विद्या विकास मंडळाच्या वतीनं आपल्या सर्वांचा या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.